नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या जीवन एक रंगमंच या चॅनलवर. आजचा आपला विषय आहे कोरोनानंतरचं जग एक धगधगतं वास्तव. काही महिन्यांपूर्वी जगातील प्रत्येक माणूस आपापल्या कामामध्ये व्यस्त होता, पण अचानक चीन, अमेरिका, युरोप खंड व इतर देशातील लोकांना कोरोना या विषाणूने ग्रासले. ह्याच कोरोना विषाणूचा आपल्या भारत देशात देखील हळुवार शिरकाव झाला. आपल्या गव्हर्नमेंटने टप्प्याटप्प्याने लॉकडाऊन जाहीर केले. सर्व काही हळुवारपणे शांत होत गेले, कारण सोशल डिस्टन्स मेंटेन करण्यासाठी आपल्याला लॉकडाऊन करणं अत्यंत गरजेचं होतं. गजबजलेले रस्ते शांत झाले, कारखान्यातला धूर थंडावला, उद्योग चक्र थांबले, हातावरचे पोट असणारे लोक उपाशी झाले, शाळेची बेल बंद झाली, सर्व काही एकापाठोपाठ एक क्षणार्धात बंद पडले. घरात क्षणभर न थांबणारी माणसं जणू खुर्ची सोडायलाच तयार होईना. कारण काय, तर बाहेर कोरोनासारख्या विषाणूने थैमान घाल घातलं होतं. न दिसणारा न कळणारा कधी आपल्याला घट्ट मिठी मारेल आणि कधी आपला जीव धोक्यात जाईल या भीतीने सर्व घरातच थांबायला लागली. स्वच्छतेचे नियम पाळले जाऊ लागले, सोशल डिस्टन्सिंग मेंटेन केलं जाऊ लागलं. कोरोनाला आपल्या स्वतःपासून दूर ठेवता येईल यासाठी सर्व प्रयत्न केले जाऊ लागलेत. तीन महिन्यांपेक्षा जास्त काळ आता आपण घरात बंद आहोत मित्रांनो. कोरोनाच्या भीतीमुळे गरजेपुरतं बाहेर जातोय, कुटुंबातला आनंदही थोडाफार प्रमाणात वाढला असावा. हळूहळू परिस्थिती देखील पूर्वपदावर येईल, पण या काळामध्ये कोरोनानंतरचं जग एक धगधगतं वास्तव असणार आहे. कसं असेल लॉकडाऊन नंतरचं जग, कसं असेल कोरोनानंतरचं जग? नक्कीच आता जसं आहे किंवा पूर्वी जसं होतं तसं असणार नाही. कदाचित आपला देश काही वर्ष मागे देखील जाऊ शकतो. कोरोनानंतरचं जग आपल्या आयुष्यात थैमानही घालू शकतं किंवा आशादायी जीवन जगण्यासाठी प्रेरणाही देऊ शकतं. जी वयोवृद्ध व्यक्ती आपल्या घरात आहेत, लॉकडाऊन नंतर घराबाहेर येताना पायऱ्या उतरताना त्यांचा निश्चित थरकाप होईल. आधाराशिवाय चालणं त्यांना अशक्य वाटेल. हातावरचं पोट असणाऱ्यांना नवीन काम शोधत असताना किती दिवस उपाशी राहावं लागेल हे सांगणं देखील अवघडच आहे. लघु उद्योगाची चाके रुळावर आणण्यासाठी सरकार मदत करतंय, पण कोरोनाच्या धक्क्यातून छोटे उद्योग सावरणं जरा अवघडच आहे. लॉकडाऊन नंतर कामावर पहिले पाऊल ठेवणे म्हणजे काहींना नवीनच जॉबला जॉईन झाल्यासारखं वाटू शकतं, पण काहींना कदाचित जॉब गमावल्याचे लेटर देखील हातात मिळू शकते. हा कोरोना विषाणू किती लोकांचे जॉब हिसकावून घेईल हे येणारा काळच ठरवू शकतो. लॉकडाऊनच्या काळात चोवीस तास कोरोना कोरोना हे शब्द आपल्या मनातच व्हायरससारखे घुसले आहेत. बाहेरच्या कोरोनापेक्षा मनातील विचारच जास्त त्रासदायक ठरतात. मित्रांनो, मनातील कोरोना व्हायरसला बाहेर काढणे महत्त्वाचे आहे, तेव्हाच आपण बाहेरच्या कोरोनावर विजय मिळवू शकतो. मीच माझा रक्षक याचप्रमाणे आपल्याला स्वतः स्वतःचा पाठीराखा व्हावं लागेल.
कोरोनायुक्त भीतीतून आपल्याला बाहेर आपणच काढावं लागेल. कोरोनाशी लढण्याची सवय आपल्यालाच करावी लागेल. भविष्यात त्यावर लस सापडेलही, पण सध्या आत्मनिर्भर होण्याची लसच आपल्याला धैर्य देऊ शकते. कोरोनाने साऱ्या जगात तांडव निर्माण केलंय, मग त्यात आपला भारत तरी कसा सुटेल? जागतिक महासत्ता बनणाऱ्या देशाला धक्का बसलाय, पण आपण सर्व मिळून देशाला सपोर्ट करूया. लॉकडाऊनच्या काळात स्वच्छ मिळणारा ऑक्सिजन पूर्वीप्रमाणे आता दूषित होईल. मुक्तपणे फिरणारे पशुपक्षीही पूर्वीप्रमाणे जगू लागतील, यात काहीच शंका नाहीये. कोरोनामुळे शिक्षण क्षेत्रातही मोठा परिणाम झाला आहे. विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळण्याचे क्रूर काम या कोरोना व्हायरसने केले आहे. त्यातच ऑनलाईन शिक्षण की ऑफलाईन शिक्षण हा वाद. येत्या काळात त्यावर तोडगा निघेलही, पण खबरदारी ही आपल्याला घ्यावीच लागेल. एकमेकांकडे कायम शत्रू म्हणून पाहणारे लोक कोरोना संकटात एकमेकांचा आदर करायला शिकलेत. ही गोष्ट लॉकडाऊन नंतरही कायम राहण्यासाठी आपण प्रयत्न करूया. कोरोनानंतरच्या जगात वावरताना सोशल डिस्टन्स, फिजिकल डिस्टन्स जर मेंटेन केले तर बरेचसे अपराध कमी होतील, यात काहीच शंका नाही. मित्रांनो, कोरोनाने जगाला आपल्याला भयंकर त्रास दिला. या त्रासात माणुसकीही शिकवली. पण आता लॉकडाऊन नंतरच्या जगाला आपण धैर्याने सामोरे जाऊया, माणुसकी जपूया आणि मीच माझा रक्षक याप्रमाणे वागूया. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks thanks for watching.